हे होतं अंकिताचं डोहाळे जेवण, जे खूप हिट झालं होतं, आमचा डान्स वगैरे.
आकली माकली सोन्याची टिकली, दिदूच्या कपाली जाऊन टिकली माझ्या. हा, मज्जा मज्जा मज्जा.
नानो.
जय बाप्पा करा.
जय बाप्पा करा.
हा, झालं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमच्या विदर्भातली पोळी अशी असते, एकदम मस्त पुरण जास्त भरलेली. इकडे हे मम्मी स्पेशल शेंगदाण्याची भाजी आहे, ही आंब्याची कढी बनवलेली आहे.
बरं ठीक आहे. नानू, हँड्स तुझे कुठे आहे?
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज होतं अनायाचं बोरनान, आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि थोडंसं काही मूड बरोबर नाही, कारण अनायाला बरं नाही आहे. रात्री तिला अचानक वोमिटिंग व्हायला लागलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं मी. दवाखान्यातला वगैरे शूट काही घेतला नाही, कारण ना काय झालं, तिला तीनदा वोमिटिंग झालं लगातार एका तासामध्ये आणि ती एकदम अशी गळून गेली होती. मग आम्ही लगेच तिला हॉस्पिटल येऊन घेऊन गेलो की कसं काय बा अचानक एकदम दिवसभर एकदम छान खेळत होती आणि संध्याकाळी कसं काय वॉमिटिंग लागली. तर मी ते काही माझं मूड नव्हतं म्हणून शूट केलं नाही, पण घरी येऊन ती एकदम ॲक्टिव्ह होती. तर मग तुम्हाला नंतर सांगितलं, व्हिडिओचा एंड केला की तिला बरं नाही आहे असं. तर ते सगळं झालं. मग तिला तेव्हा फक्त वॉमिटिंग झाली दोन तीनदा. मग तिला वॉमिटिंगची औषध दिली होती रात्री आणि मग सकाळी उठून पण द्यायची होती, पण त्याआधीच तिला पॉटीज पण झाली आणि ती अशी पातळ झाली. तर याच्या आधी तिला जेव्हा ती 10 मंथ्सची झाली होती तेव्हा असं झालं होतं एकदा. तर ते कशासाठी, तर ते दातं येत होते म्हणून झालं होतं. आता पण मला सेम वाटतं की तिला आता दुसरे दातं येणार असणार आहेत, तर तिला सेम पॅटर्न ती फॉलो करते आहे, वॉमिटिंग प्लस पॉटी. तर मग तिचे जे मेडिसिन्स होते ते आम्ही घेऊन आलो, कारण तिला सेमच तसंच होत आहे. मग आता तिला मेडिसिन्स दिले. तर आता कसं आहे ना, थोडंसं तिची तब्येत, ती ॲक्टिव्ह आहे, पण असं वाटतंय नको तिला काही त्रास द्यायला. आणि जर काही कार्यक्रम करायचा म्हटलं म्हणजे मला पूर्ण तिकडे लक्ष द्यावं लागतं. मला तिच्यासाठी सगळं सामान आणायला सुद्धा जायचं, अजून आमची काहीच तयारी नाही आहे. तर कारण बड्डेमुळे मी त्याच्यातच इतकी बिझी होती की संक्रांतीची तयारी करायला मला वेळच मिळाला नाही. आता बड्डे झाल्यावर करू असं म्हटलं होतं. आता माझ्याकडे दिवस पण आहेत, पण आई आणि मम्मी चालली जाणार म्हणून म्हटलं होतं की लवकर करू, आजच करायचं होतं, पण उद्या आई आणि मम्मी जाणार आहे. तर पण आता काही ते शक्य नाही, मी नंतर करेल तिचं, पण आज तर काही तिला करत नाही, तिला त्रास देत नाही. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा व्लॉग दिवसभरात काय होते तुम्हाला सांगते. ॲक्च्युली आमची सकाळ होऊन खूप वेळ झालेला आहे, मी आत्ता व्लॉग सुरू करत आहे, कारण अनायाचं सगळं आवरलं, तिचं सगळं तिला त्रास होत होता ते सगळं बघितलं. आता ती मस्त आहे, ओके आहे. तिची आंघोळ वगैरे करून तिला रेडी करून दिलेलं आहे. आईचा मम्मीचा स्वयंपाक झालेला आहे. रोशन आता ऑफिसला जाणार आहे. आणि मग इथनं पुढे काय होतं दिवसभरात हे तुमच्याशी शेअर करते.
दीदी नाही मारू.
नानू.
हे बघा, आजी मम्माला सगळं रेडी करून देत आहे ना? हो आजी. औ बाय. तर इथे आई आणि मम्मी बसल्या लसूण शिलायला, कारण हे सगळ्यात कठीण टास्क असतं माझ्यासाठी तरी, कारण अनायाला घेऊन मला लसूण शिलणे वगैरे ह्या गोष्टींना वेळच मिळत नाही. तर आई मम्मी ते सगळं मला रेडी करून देत आहे पुढच्या 8-10 दिवसासाठी तरी. आणि तुरीच्या शेंगा वगैरे मम्मी सगळ्या शेतातल्या घेऊन आल्या होत्या, त्या सगळ्या तोडून वगैरे दाणे काढून सगळं रेडी करून ठेवताय माझ्यासाठी. तर त्या आल्यापासनं अनायाला पण बघताय, हे सगळे कामं आहे, त्यामुळे मग माझं एडिटिंग वगैरे वेळेत होत आहे आणि तुमच्याशी मी बर्थडेचा ब्लॉग पण वेळेत शेअर करू शकली. आता इथनं पुढे पण मी प्रयत्न करेल असाच की ब्लॉग्स सगळे वेळेत येतील. तर बघू आता कसं मॅनेज होतं. आणि हे आकाशने ना माझा 7व्या महिन्याचा अल्बम 1 वर्षानंतर दिलाय. तर आम्ही पण त्याला बघत बसलो नाही, कारण आत्ताच आला तो, 2-3 दिवस झाले. तर इकडे हे अनाया आणि आई बघताय अल्बम. हो, तू पोटत होती ना नानू? हा नानू हा छोटावाला अल्बम बघते. नानूसाठी हा छोटा स्पेशल दिला आकाशने की नानूला मोठा बघायला त्रास होईल म्हणे, तर हा दाखवा म्हणे. हो ना नानू? हा हा बघ, असा बघ बेटा. नानू बघ ना बेटा, हा असा कशी दिसत होती मम्मा? मम्मा डॅडा कसे दिसत होते मा? छान दिसत होते का? अरे बापरे, हा कसे दिसत होते ग? छान
मस्त निघाले फोटो.
हो हो, नानूला येते का पेज बीज पलटवत ते नानूला. बापरे. हे बघा, तुम्ही बघितलंच असेल तर आता फोटोज बघू, जर जे नवीन लोक असतील त्यांना कळेल की कसं झालं होतं एक शॉर्टमध्ये माझं बेबी शॉवर. कोणीतरी येणार ग. आणि आकाशने ना खूप सुंदर फोटोज काढले होते आणि अल्बम पण तितकाच छान बनवून दिलेला आहे. फक्त खूप उशीर झाला बनवून द्यायला. आम्ही पण त्याच्या मागे लागलो ना, कारण व्हिडिओ सगळे मिळाले होते ना, मग असं काही वाटलं नाही की अल्बम आलाच पाहिजे की बघितलाच पाहिजे. हे सगळ्या गोष्टी आम्ही ऑलरेडी सॉफ्ट कॉपीमध्ये बघितल्या, पण एक आठवण ठेवावी म्हणून आम्ही अल्बम ठेवला होता. तर हे बघा, असा मस्त अल्बम आहे. हे माझं लुक ना खूप सुंदर झालं होतं. माझ्या बेबी शॉवरचे व्हिडिओ मी खूप सारे टाकलेले आहेत, होप तुम्ही बघितले असतील. तेव्हा ना मी व्लॉगिंग नाही करायची, तर मोठे व्लॉग नाही पण रील्स खूप सारे आहेत. नाना तू हे बघ ना बेटा, हे छोटं मला तुला दिलं ना, हे घे, हे हे. आणि मी खूप छान डान्स पण केला होता माझ्या बेबी शॉवरमध्ये, तो पण खूप हिट झाला होता. तुम्ही सगळ्यांनी त्याला खूप प्रेम दिलं होतं. थांब थांब थांब.
आणि आम्ही इथे ना विठ्ठल रुक्मिणीमध्ये रुक्मिणीच उचलली होती आणि मला रुक्मिणीच झालेली आहे. तर यावर पण खूप साऱ्या गोष्टी झाल्या होत्या. ॲक्च्युली मी रील टाकली होती मध्यंतरी की बघा माझ्या केसमध्ये तरी हे परफेक्ट झालं, मी रुक्मिणी उचलली आणि रुक्मिणीच आलेली आहे. तर एक जण खूप कमेंट करायला लागली होती, एक मुलगीच होती, त्यातल्या त्यात ती महाराष्ट्रीयन होती आणि ती पण म्हणत होती की हो असं कसं तुम्ही जेंडर प्रेडिक्शन केलं. आता तिला कोणी समजावं, आपल्या या मराठी संस्कृतीमध्ये हे डोहाळे जेवणात होत असतं. तर हा माझा बेबी शॉवरचा केक पण खूप सिम्पल आणि सुंदर होता. सगळ्या गोष्टी खरंच खूप छान झाल्या होत्या. पलट हे सगळे फ्रेंड्स अँड फॅमिली. ही माझी ओटी भरलेली इथे. हो नॅनो, तू होती बेटा पोटात. माझी फ्लॉवर ज्वेलरी पण खूप सुंदर होती आणि ती कुठनं काय घेतली आहे याच्या आधी पण मी खूपदा डिटेल्स शेअर केलेले आहे. तरीसुद्धा तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारू शकता, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट शेअर करेल. आणि या साडीबद्दल पण खूप जणांनी विचारलं होतं. तर ही साडी मी घेतली होती मुलचंद मिलमधनं, जी पिंपरी चिंचवडमध्ये आहे. आणि याची कॉस्ट पण खूप जणांनी <laughs> नाही मला बोलू दे ना गं, नाही बोलू देणार. या साडीची प्राइस पण खूप जणांनी विचारली होती. तर ही साडी मी घेतली होती 10,000ला मुलचंद मिलमधनं, जी पिंपरी चिंचवडमध्ये आहे तिथनं. आणि त्यानंतर मला हे ब्लाऊजबद्दल पण खूप जणांनी विचारलं होतं. तर हे ब्लाऊज मी 8,000मध्ये स्टिच करून घेतलं होतं. या व्यतिरिक्त पण तुम्हाला काय विचारायचं असेल तर मला नक्कीच तुम्ही कमेंट करून विचारा. आणि माझ्या फ्लॉवर ज्वेलरीमध्ये पण ना खूप सारं होतं, म्हणजे धनुष्यबाण होतं अँड त्यानंतर पारडी वगैरे पण होती. तर ते सगळं मिळून पण मला वाटतं 8,500 रुपये वगैरे लागले होते ज्वेलरीचे.
आणि असा झाला आमचा अल्बमचा एंड. आणि त्यानंतर मग थोड्याच दिवसात अनाया आली. आणि इकडे आमचा चाललेला आहे पुरणाचा स्वयंपाक. तर मला ॲक्च्युली पुरण फार नाही आवडत, पण कधीतरी खायला आवडतं आणि मला काही बनवता येत नाही. मग आईचं झालं की चला ठीक आहे, तिने बनवून ठेवलं होतं घरी माझ्यासाठी आणि ती डब्बा आणायची विसरून गेली. म्हणे आता जाऊ दे, मी इथेच बनवून देते. तर इकडे मस्त पुरण चाललेलं आहे. आणि आज तसंही संक्रांतीनिमित्त काहीतरी गोड करायचं होतं. ॲक्च्युली आमचा चांगला लूट वगैरे करण्याचा प्लॅन होता संक्रांत सेलिब्रेट करण्याचा, पण ते अनायाच्या तब्येतीमुळे काही जमलं नाही. मग आता थोडंसं काहीतरी गोड करून खायचं म्हणून इकडे आईचं चाललेलं आहे पुरण बनवायचं. करा बेटा, जय बाप्पा करा बेटा, जय बाप्पा. अरे बापडे. <laughs> आजीला म्हणा मला घ्या, शुभम कलोती म्हणू.
थांब दिवा.
घ्या घ्या हो.
आकू माकू काढू ना, आकू माकू, आकू माकू काढू. आकू माकू सांजमाय राखू, सांचा देवा पाखर घाल देवा, आक्या माक्या दिदू झाला बोक्या, दिदू गेला खेळायला, दादू गेला बोलवायला, आकली माकली सोन्याची टिकली, दिदूच्या कपाली जाऊन टिकली माझ्या. हा, मज्जा मज्जा मज्जा. <laughs> जमा जाऊ मी आता, जय जय करू, जय जय करू. हो हो.
अरे, काही दिलं आपल्याला, आपण thank you म्हटलं तेव्हा करते आपले.
चला. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकाय कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी.
जय बाप्पा.
जय बाप्पा. नानू.
जय बाप्पा करा.
जय बाप्पा करा.
हां, झालं, जय बाप्पा.
हो हो, झालं छान. असंच ठेव. हे पा, हे पा, मी काय करते, मम्मा पा काय करते.
चला ये. तू टाकते मग पाणी, तू टाकते पाणी, मीच टाकतो.
नाही नाही नाही, मी टाकतो. बाबी थांब मा. हे पा, असं अशी करू लागतो नानू, असं. हा, असं करते बाबा. कसं केलं ग नानू, असं केलं ग. थांबा, पायाला लागू दे मग.
त्याच्यात टाकत असते ताटात.
ओलं नाही जाते. बापरे बापरे, आजीने पण मला केवढे सारे पैसे नानू.
आयुष्यमान भवा.
बापरे. तुला नाही दिले.
आयुष्यमान भवा.
अरे अरे नानू.
हे पाय दीदी.
हे पाय, हे पाय, तुला पाहिजे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आणि हे घे, तुला पण हे घे. हा, चिची लागली मग आपल्याला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नानू, तुला पण पाहिजे बेटा, तुला पण पाहिजे.
काय?
नानू कम कम, नानू कम कम. मागच्या एका व्लॉगमध्ये सगळ्यांनी मला विचारलं होतं आमसुलाची कढी कशी बनवतात, म्हणजे आंब्याच्या खुला ज्या वाळवलेल्या असतात, तर ते आम्ही बनवतो आहे आज. तर म्हटलं चला त्याची रेसिपी शेअर करते, आई बनवणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते पटापट कसं काय. तर सर्वात आधी काय केलं आईने, त्या ज्या आंब्याच्या खुला असतात ना त्या तिने लावून घेतल्या कुकरमध्ये, मला दाखवता येणार नाही, तर त्या धुवून घ्यायच्या कारण त्या वाळवलेल्या असतात, धूळ वगैरे बसलेली असते. हो आली बेटा. मग त्या धुवून ना त्याला कुकरमध्ये 1-2 सिटी लावायची, म्हणजे त्या सॉफ्ट येऊन जातात. आणि मग त्या कुकरमधून काढल्या की त्यानंतरची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला मग मी रेसिपी शेअर करून दाखवते. अनायाची ना खूप चिडचिड होत आहे आज, ती कंटिन्यू माझ्याकडे अशी माझ्याच जवळ आहे, म्हणजे मला सोडतच नाही आहे. तिला आता दिवसभरात 4 ते 5 वेळा लूज मोशन झालेला आहे आणि वोमिटिंग तर नाही झाली आज, पण लूज मोशन बऱ्यापैकी होत आहे. औषध देतो आहे आम्ही, तर बघू. अच्छा अच्छा अच्छा, लूज मोशनमुळे बाळ एकदम असे अशक्त होऊन जातात ॲक्च्युली. हो ना मा, हो ना बेटू, अशी होत आहे, ज्याचे बाप्पा करते तू, बर बर असं करते तू, बर बर. अच्छा. आंब्याच्या खुला आहेत ना ह्या शिजवून घेतल्या आणि ह्या मिक्सरच्या पॉटमध्ये त्या बारीक करून घ्यायच्या.
आंब्याचा एक चम्मच.
आता हे बारीक करून घेतलं पेस्ट ना, त्याच्यामध्ये 1 चम्मच बेसन टाकलेलं आहे आणि हे छान असं फेटून घ्यायचं. थोडं मीठ टाकायचं.
थोडं चिमूटभर तिखट टाकायचं.
यांना काही माझ्या घरी सुचत नाही, ते बिचारे असे काय कुठे काय कुठे काय शोधून शोधून करताय.
थोडी हळद घालायची.
आता कढीला फोडणी टाकायची, त्याच्यासाठी इकडे जिरं मोहरी कढीमध्ये हे फेटून घेतलं चांगलं, जे आपण सगळं तयार केलं होतं. आणि अनाया उठलेली आहे, मला लगेच तिकडे जावं लागेल आता. ताई उठल्या, नाही झोपत आता, अशी झोपते थोडीशी 5 मिनिटासाठी. बस कढी फोडणी टाकायसाठी काय टाकलं, जिरं मोहरी आणि काय टाकायचं, लसण मिरची
कढीपत्ता,
कढीपत्ता.
थोडा सांबार घालायचा. टाकून द्यायचं. थोडं पाणी टाकायचं.
तुम्ही यामध्ये साखर किंवा गूळ तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता.
साखर.
आणि इकडे माझ्या आईच्या मस्त गरमागरम पुरणाच्या पोळ्या बनत आहे.
नाही पाहिजे, काय पाहिजे मग?
तुमच्याकडे पुरणाची पोळी कशी बनते सांगा. आमच्या विदर्भातली पोळी अशी असते, एकदम मस्त पुरण जास्त भरलेली. मी बघितलंय पुण्यात ना नेहमी पुरण कमी भरतात आणि ती कणिकच जास्त लागते. तर फुटली. हे अशी असते एकदम मस्त की म्हणजे हातावर घ्यायला पण कठीण असते आणि अशी पोळी बनवतात आमच्याकडे. आणि आता मी ते गरमागरम खाणार आहे मस्त तूप लावून.
बरं, थांबा थांबा. हो, तिथं माणूस दिसलं म्हणे आई अंकू म्हणे.
तर आता मी हे मस्त गरमागरम पोळी खाणार आहे तूप लावून पुरणाची. मला फार नाही आवडत, पण एखाद्या वेळी खायला मस्त वाटते. आधी तर मी खायची नाही, पण आजकाल मला खायची इच्छा होते, कारण मला बनवता येत नाही आणि मिळत नाही ना, म्हणून बहुतेक खायची इच्छा होते.
हा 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 हा.
अरे बापरे, कोण आलं बेटू?
कोण आहे?
अरे बापरे बापरे,
कोण आलं? बाबा.
कोण आलं बेटू? अरे बापरे.
हो, घेऊ तुला. अरे बापरे.
बाबा आले का मा?
हो.
तू चुकलं नाही सांगितलं मग आज बाबाला?
हो ना, गप्पा नाही सांगितलं तुला. बाहेर जायचंय नानू, परत एकदा परत.
ऐकू परत म्हटलं काही समजतंय.
ओ ओ बापरे.
थकली आता.
बर.
परत एकदा म्हटलं काय करते अजून.
त्रास दिला नानू तुला यांनी दिवसभर? हम्म हम्म बर बर बर.
कोणी कोणी मारलं मग तुला?
कोणी कोणी त्रास दिला सांग.
आ?
हम्म? मम्माने त्रास दिला? अच्छा, मम्माने त्रास दिला.
कसं मारलं मा? कसं मारलं? कसं मारलं मम्माने?
कसा त्रास दिला?
कसं मारलं? मी पण मारलं नाही, मला नाही मारू आता.
ठीक आहे, ये.
तर इकडे ही मम्मी स्पेशल शेंगदाण्याची भाजी आहे, जी रोशनला खूप आवडते आणि मला पण. आणि ही आंबे सुकलेल्या जे आमसूल असतात ना त्याची कढी, याची रेसिपी पण मी तुमच्याशी शेअर केली. याच्या आधी पण मी केली होती, खूप जणांनी रेसिपी मागितली होती म्हणून मग आता शेअर केली. त्याबरोबर पुरणाची पोळी आहे आणि असा आमचा आजचा डिनरचा बेत आहे. तर चला मग या जेवायला सगळे. रोशन ये.
चला.
चला.
चला या या.
चला चला तिकडे चला.
हो.
आणि स्ट्रॉलरमध्ये कोण बसेल? स्ट्रॉलरमध्ये हे कोणासाठी आणलं? डॅडासाठी आणलं का हे?
नाही.
मम्मा.
नाही नाही, बापरे, हेच मोठं साजरं करते.
बरं ठीक आहे. नानू, हँड्स तुझे कुठे आहे? नानूचे हँड्स कुठे आहे?
बस बोर झालं म्हणा.
बोर झाला नानू, तरी दाखवते नानू हँड्स.
आणि आता मग संध्याकाळी मस्त जेवण वगैरे झाल्यावर आम्ही लोक गेलो वॉक करायला, जसं आमचं रेग्युलर रुटीन असतं. आणि 2-3 दिवस झाले ते सगळं डिस्टर्ब झालेलं होतं, पण आज गेलो आणि अनायाला काही अजून बरं नाही आहे, तिला खूप जास्ती लूज मोशन होत आहे. पण ठीक आहे, आम्ही आजचे दिवस वाट बघतो. मागचीच कारण मेडिसिन होती तर तीच आम्ही तिला आज दिली. बट जर तिला नाही झालं व्यवस्थित तर मग आम्ही परत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ उद्या. संध्याकाळपर्यंत बघतो कसं काय होतं. खूप जास्त झालं तर मग नेणं आवश्यक आहे. तर जर बाळाला लूज मोशन किंवा वोमिटिंग्स खूप जास्ती होत असेल तर आपल्याला वारंवार जरी डॉक्टरांकडे जावं लागलं तरी आपण जायला पाहिजे, कारण बाळांना ते बाजूला राहतं आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला त्यांना ना डिहायड्रेशन खूप जास्ती होतं, त्यामुळे तुम्ही डॉक्टरांकडे अवश्य जायला पाहिजे. मला खूप जणांचे कमेंट्स येतात की काय करायचं पाहिजे, काय करायला पाहिजे, लूज मोशन होत आहे, दाताचा त्रास होतो आहे, तर घरी बसल्यापेक्षा आपण डॉक्टरांकडे जायला पाहिजे. कारण कधी कधी काय होतं, लूज मोशन बाजूला राहून जातं आणि उलटी बाजूला राहून जातं, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांना पाणी कमी झाल्यामुळे डिहायड्रेशनमुळे खूप जास्ती त्रास होऊ शकतो आणि त्याचे खूप काही गोष्टी होऊ शकतात पुढे. आता ते काही मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगत नाही, पण आपण त्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. हार्डली एक दिवस वाट बघायची, पण दुसऱ्या दिवशी परत डॉक्टरांकडे घेऊन जायचं. तर चला मग आजचा दिवस असा होता. अनाया थोडीशी व्यवस्थित नाही आहे, पण तरी माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी शूट करायचा प्रयत्न केला. तिने आज मला दिवसभर सोडलं नाही. आई आणि मम्मी होते त्यामुळे मला घरातलं काहीच बघावं लागलं नाही आणि सगळा मस्त दिवस असा गेला. आता उद्या आई आणि मम्मी दोघीच आलेल्या आहेत, तर परत आमचं जसं होतं तसं रुटीन सुरू होईल. आणि चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.